L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
ज्येष्ठ मतदार आहेत, नागरिक आहेत, त्यांचा काही कल आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, कोणाचं पारडं जड वाटतं आपल्या सावरगाव गावामध्ये?
तसे जेवढे उमेदवार इच्छुक आहे ते सर्वच तुल्यबल आहे.
हां
सर्वे सर्व सर्वांच्या कार्यक्रमामध्ये दुःखात आनंदात सहभागी होतात. त्यामुळं आत्ता आपण सांगू शकत नाही का बुवा कोणचं पारडं जड आहे. आता हे मतदार राजाच ठरवीन का नेमकी कोणाला उमेदवारी द्यायची किंवा कोणाला निवडून द्यायचं.
हां खरं तर आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे की मी मतदार बोलतोय आणि लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिलेला आहे. कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, विकास कामं करणाऱ्या की विकास कामं न करणाऱ्या, आश्वासनांच्या पाठीमागे जाणार की विश्वास देऊन कामं करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे मतदार जाणार?
नाही, विश्वास देऊन जो उमेदवार काम करतो ना त्याच्या मागं मतदार राजा कधी पण उभा राहील.
मग ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक होत असताना मतदारांनी पक्षचिन्ह पाहावं, व्यक्तीला पाहावं की विकास कामं पाहावी?
विकास कामं पण पाहावे आणि व्यक्तीला पण पाहावं का जो व्यक्ती खरंच विकास कामं करणार आहे त्याच्या मागं मतदार राजा जाईल.
मग आता मी तुमच्या पुढे चार ऑप्शन ठेवतो. एक आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे, संतोषदादा चव्हाण आणि संध्याताई भगत. या चारही उमेदवारांच्या तुलनेत तुम्हाला कोणता उमेदवार हा तुल्यबळ वाटतो विकास कामांच्या दृष्टिकोनातून आणि माणूस म्हणून? जसं तुम्ही म्हणालात तसाच प्रश्न.
नाही, मग आता असं नाही ना सांगू शकत अहो, हे तुम्ही प्रश्नचिन्ह टाकता आम्हाला, नाही का?
नाही पण
कारण तसं आहे ना, संतोषदादा पण काम करणार आहे, आशाताई पण काम करणारी आहे, गुलाब शेठचं पण काम चांगलं आहे.
पाहिलं तर मग दोन व्यक्ती.
आता संध्याताई या मतदारसंघात नवीन आहे, त्यामुळे पण तिन्ही व्यक्ती तुल्यबल आहे आणि काम करणारे आहे, त्यामुळं तिन्हीतलं एक जण निवडून येणारच.
हां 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 खरं तर इलेक्शन म्हटल्यावरती कोणीतरी जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे. काय तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या दृष्टिकोनातून आशाताई बुचके आणि गुलाब शेठ पारखे
दोघे जण.
दोघेजण.
हां हां
आशाताई बुचके एक वेळ तरी होणं गरजेचं आहे. ती तर तिची इच्छा असून ती काय झाली पाहिजे.
आता खरं तर ही जिल्हा परिषदेची निवडणूक आहेत. आमदारकीला त्यांनी नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, अपयश आलं. पण आता ते पाचव्यांदा म्हणजे वीस वर्ष त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व केलं, चार टर्म, बरोबर ना दादा?
हो.
आणि आता ते पाचव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि ह्या गावावरती विशेष लक्ष असायचं ते एका कारणामुळं लक्षात आलं की जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, बरोबर, त्याच्यामुळे.
तर
ताईंचं काम असं आहे ना गावात का प्राथमिक आरोग्य केंद्रच नाही, कोणाच्याही सुखदुःखात सप्ताह काळात ताई आवर्जून सावरगाव हे ताईंचं माहेर घरच म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
हां हां हां
त्यामुळं ताईंचं या भागात चांगलं हे आहे काम.
दादा, कोण बाजी मारेल?
शक्यतो आशाताई बुचके पाहिजे आणि येणं गरजेचं आहे तिने, आणि आणि येणं गरजेचं असून लोकांनी साथ दिली पाहिजे.
बरं, येणं गरजेचं आहे तुम्ही म्हणताय, तर कारण काय?
तिचं काम भरपूर आहेत तालुक्यामध्ये आणि गुलाब शेठची पण आहेत, पण एक वेळ का होईना आशाताईला चान्स मिळालाच पाहिजे.
आपलं गाव सावरगाव किती काय काय विकास कामं झालेत काय?
सावरगाव सावरगाव भरपूर झाले, आता सांगण्यातच एवढं, तशी कामं भरपूर केलेली आहेत.
श्रीकृष्ण मंदिराचा सभामंडप ताईंनी दिला आहे, काँक्रिटीकरण पण ताईंच्याच माध्यमातून झाले. असे अनेक प परत आता धोबीघाटसुद्धा ताईने आमच्या इकडं बोललेले आहे, तो पण आता ही निवडणूक झाल्यावर तो पण ते करूनच देणार आहे.
मशानभूमीचं काम,
हां हां हां
ताईंचं माहेर घर म्हणजे माहेरात काय कमी असं पडूनच देणार नाही ताई.
हां हां हां
आता निवडणूक झाल्यावर ताई करणारच आहे सर्व काही.
करणारच आहे.
हो.
हां हां दादा, एक तुम्हाला शेवटचा आणि कॉमन प्रश्न आहे. निवडणुकीच्या वेळी मतदान करताना मतदारांनी उमेदवार पाहावा, पक्षचिन्ह पाहावं की विकास कामं पाहावी?
उमेदवार पाहावा, उमेदवारही पाहावा, विकास कामही पण पाहावा उमेदवारांनी, हे दोनच गोष्टी.
माझ्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. खरं तर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, तो जो निधी आहे तो जिल्हा परिषदेकडूनच येत असतो. त्याच्यामुळे आपल्या जर स्थानिक स्वराज्य संस्थांचा विकास करायचा असेल, गावच्या पायाभूत सुविधांचा विकास करायचा असेल, तर एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून त्या ठिकाणी आपली भूमिका निवडणुकीच्या वेळी फार महत्त्वाची आहे. कारण की आपण कोणता उमेदवार निवडून देतो त्याच्यावर डिपेंड करतं की आपल्या गावचा किती विकास होणार आहे. कारण की झेडपीमधूनच ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी निधी येणार आहे. तुम्ही सुद्धा एक सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असता, तर काय वाटतं, कोण निवडून येणं अपेक्षित आहे?
नाही, सध्याची परिस्थिती अशी आहे की हे जे उमेदवार आहेत, मग आशाताई बुचके असतील, गुलाबशेठ पारखे असतील, हे सर्वच मंडळींनी समाजाच्या दृष्टीने हिताची चांगल्या प्रकारची कामं केलेली आहेत. परंतु आज असं आहे किंवा नक्की कोणी सांगू शकत नाही, परंतु ही दोन्ही मंडळी कामाच्या बाबतीत आता संध्याताई म्हटलं तर ते नवीन चेहरा आहे, संतोषदादा नवीन आहेत, परंतु संतोषदादाचं एका सत्ताधारी पक्ष आहे, आमदारांचा माणूस आहे, यदा ते सुद्धा बाजी मारू शकतात असं नक्की सांगू शकत नाही, परंतु चांगली व्यक्तिमत्व आहे सगळे बरं का. पण आता शेवटी समाज आहे, समाज कोणाला कल देईन ते आज काही नक्की सांगू शकत नाही, परंतु ही तिन्ही माणसं समाजाच्या हिताची आहेत असं मला वाटतं.
शेवटी निर्णय मतदारांचा राहणार आहे.
मतदारांचा हो
निकालाच्या वेळी ते आपल्याला लक्षातच येणार आहे.
हो हो.
तुमचं धोंडकरवाडी गाव म्हणजे निमदरी, काय काय विकास कामं झाली आहेत, काय बाकी?
दोंडकरवाडी, निमदरी निम नाही निम आमच्या इथं भरपूर कामं झालेली आहेत. आशाताईंनी भरपूर सहकार्य केलेले आहे. गुलाब शेठनी पाहिजे तेवढा निधी त्यांच्या काळामध्ये दिलेला आहे. आता संतोषदादांनी सुद्धा फेरी झाली, संतोषदादांनी सुद्धा भरपूर आश्वासन आणि ते दे देतोच म्हटले, तो इथं काही प्रश्नच नाही. परंतु आता आम्ही तुम्ही म्हटल्याप्रमाणे शेवटी प समाज आहे, समाजाचा काय निकल फिरतो पुढचं स आज सांगू शकत नाही, परंतु माझ्या हिशोबाने तिन्ही माणसं तुल्यबळ आहेत, समाजाच्या हिताचे आहेत आणि समाजकार्य करणारी माणसं आहेत.
आता गुलाब शेठ
मी माझी एकच विनंती राहील समाजाला की जेणेकरून बा समाजाचं हित जोपासणारा माणूस तो कुठल्या पक्षाचा हे महत्त्वाचं नाही, पण समाजाचं हित जोपासणाऱ्या माणसाला प्राधान्य द्यावं अशा पद्धतीची माझी इच्छा.
खरं तर ज्येष्ठ आहेत, अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचं असं मत आहे की विकास कामं करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागं मतदारांनी उभं राहिलं पाहिजे.
जाऊ जाऊ हो हो.
जर उमेदवार निवडून आले तर तुमच्या गावासाठी काय मागणी असेल, कोणता प्रश्न प्रलंबित आहे किंवा कोणतं काम बाकी आहे जे तुम्ही त्यांच्यापर्यंत आपल्या एल डी टी व्हीच्या माध्यमातून पोहोचू शकता?
आम्ही बरीचशी कामं बाकी आहेत. वस्तीमध्ये निमदरी गाव ठाण्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम झालेलं आहे, परंतु आमच्या गाव बराच विखुरला आहे. चार वाड्या आहेत, चार ठाकरवाड्या आहेत, दोन मोठाल्या वाड्या आहेत, तुकारामवाडी असेल, धोंडकरवाडी असेल, या वस्त्यांमध्ये कामं बरीचशी बाकी आहेत. बऱ्याचशा वेळा सगळ्याच पुढाऱ्यांनी आश्वासन दिले की बा आम्ही तुमची पूर्तता करू अशा पद्धतीची, आणि करतील अशी मला अपेक्षा आहे. भले यांच्यामधून कोणताही जरी नंबर लागला, परंतु आमच्यावर प्रेम करतील अशा पद्धतीची आशा बाळगतो. हो.
दादा, तुम्ही या गावचे आहात म्हणून विचारतो, वरती जे उमेदवार आहेत जिल्हा परिषदेला ते तर आता त्यांचे चेहरे डिक्लेअर झालेले आहेत किंवा त्यांचे नावं पण डिक्लेअर झालेली आहे, क्लिअर आहे, पण पंचायत समिती गणासाठी जो चेहरा दिला जाईल किंवा जो उमेदवार दिला जाईल त्याच्यावर सुद्धा निवडणुकीचं चित्र अवलंबून राहू शकतं.
राहू शकतं.
जर सावरगाव गावातला जर एखादा उमेदवार पंचायत समितीसाठी दिला तर चित्र काय वेगळं दिसू शकतं?
नाही, उलट गाव त्या उमेदवाराला सहकार्य करेल. जास्तीत जास्त गावचा माणूस म्हणून आहे ना, गाव त्या उमेदवाराच्या मागं राहील, जेणेकरून बुवा मग गावचं पंचायत समितीवर नाव येईल असं.
ज्येष्ठ नागरिक आहेत माझ्यासोबत. बाबा, आपला सावरगाव कसूर जिल्हा परिषद गट निवडणुका लागल्यात, आता आशाताई बुचके मैदानात आहेत, गुलाब शेठ पारखे आहेत, संतोषदादा चव्हाण आपले वडदचे कुलस्वामीचे उपाध्यक्ष आणि आपल्या जवळच्या खानापूर गावच्या संध्याताई भगत पण आहे.
आपलेच माणसं आहे.
आपलीच माणसं आहे, आपलीच माणसं आहे.
पण कसं काय लोक कोणच्या पाठीमागं उभं राहतील?
नाही नाही, राहतील ना, आश्रय बुचकेच्या मागे राहतील ना, राहतील का ते कार्यकर्ते चांगले आहेत, ते राहतात, राहणार उभे.
हा हा
तिचं कार्य या गावामध्ये चांगलं झालं.
हा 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 आणि तिच्या पाठीशी आहेत.
रोडची कामं बी,
हा ना.
हा
काय काय कामं झाली आपल्या गावामध्ये, सावरगावमध्ये?
तर रोडची कामं केली,
हा रोडची का हा बरोबर
बाबा
रोडची कामं केली. सावरगाव ते पावळवाडी ते पार ते केली, कातळवाडीपर्यंत केली, खिलारवाडीपर्यंत केली आणि गावची बी गावामध्ये बी रोडचे कामं चांगले केली तिने. तिचं कार्य चांगलं होतं, छान कार्य होतं.
हा हा. बाबा, काय आता निवडणूक येते तर लोक काय उमेदवार पाहतील, त्यांचा पक्ष चिन्ह पाहतील की विकास कामं पाहतील?
जो गावचा उन्नतीचा मार्ग ज्याने स्वीकारला आणि त्याने केला त्याला ते मतं जाणार. हां, त्याला मतं जाणार.
काय गावात आपल्या काय काय कामं झालेत?
कामं आता ते नवीन शाळेचं उद्घाटन बी झालं. जुनी शाळा पडलेली होती, तिचं उद्घाटन झालं. आज ना उद्या ते आशाताई बुचकेच्याच हस्ते उद्घाटन झाले आणि ते आता थोड्या दिवसातच ते काम पुरं होईल.
कोणी काम केलं?
कारण पूर्वी मराठी शाळा होती ती ती जुनी ती मोडकळीस आली, ती आता तिचं उद्घाटन झाले, भूमिपूजन झाले, ते आता तिचा उदयकाळ होणार आणि ते आशाताई बुचकेच्याच हस्ते ते काम पूर्ण होणार अशी खात्री आहे आम्हाला.
खात्री आहे. ज्येष्ठ मंडळींचा तुम तुम्ही बरेच निवडणुका पाहिलेल्या आहे, कोणच्या मागं कल राहील तुमचा?
आमचा पहिल्यापासून आता आशाताई बुचकेंनी पक्ष बदलला. ज्यावेळेला शिवसेनेमध्ये होते ना त्यावेळेला आम्ही शिवसेनेच्याच पाठीमागे होतो सगळे, म्हणजे आमचा हा परिसर शिवसेनेच्याच पाठीमागे होता. पण आता थोडासा विभागला. आशाताई बुचके भाजपमध्ये गेल्यामुळं तो थोडासा मतं भिन्न भिन्न झाली ना.
पण मतदार राजा जो आहे तो मतदान करताना पक्ष पाहिल, व्यक्ती पाहिल की विकास कामं पाहिल?
हां, आता विकास कामाकडेच लक्ष आहे गावकऱ्यांचं. जो विकास करतो ना गावचा त्याच्याकडे लक्ष देऊनच मतदान होतं आहे. हां, जो फुकाटाचा पक्ष मोठ्या पक्षामध्ये गेला आणि त्याने काम नाही केलं त्याला त्याच्यामागे जाणारही नाही. ज्याने काम केलं मग तो कुठल्याही पक्षाचा असो त्याला मत जाणार आहे, निश्चित जाणार आहे.
बाबा, तुम्हाला काय वाटतंय, कशी लढाई अशी अटीतटीची होईल का कोणी असा वन साइड विन होईल?
नाही नाही, होईल ना, होणार. कारण की काय दोन गट आहेत, एक गट आता अशा आहे का बुचके कोण आहेच आहे, पण मग आता ते काय होईल ते सांगता येत नाही.
हा हा हम्म आता गुलाब शेठ म्हणतात की राष्ट्रवादीत जायचंय.
हा गुलाब शेठ म्हणतात राष्ट्रवादी जायचे, पण आता काय पुढ पुढचं काय सांगा भाऊ तरी का हो?
नाही, ते गेल्याच जमायत असे सूत्रांची खात्रीला एक माहिती आहे. जर गेले तर फायदा होईल का तोटा होईल काय?
नाही, फा फायदा तोट्याचा प्रश्न प्रश्नच नाही येत, पण जो एखाद्या बरोबर तो बी बँड चांगलाच आहे.
हम्म.
कार्यकर्ता बी तो चांगला आहे, परत पारखे बी चांगला आहे.
हां हां. हम्म, हम्म.
त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत.
हां हां हां.
बस्ते गावात, सावरगाव गावात असे काहीतरी त्यांनी भूमिका काहीतरी केलेली आहेत.
कामं केली. हां हां.
हा, आता या आमच्या काम सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे.
कोणी?
हा, गुलाब पारखेनी बस्तीमध्ये बरीचशी त्याला मदत आहेच, अशी मदत त्यांनी केलेली आहे.
हां हां हां. हम्म. हम्म, हम्म.
बाकी.
तर हे होते अ, ज्येष्ठ नागरिक की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. अ, मत असं आहे की विकास कामं जे करतील त्यांच्या पाठीमागे जनता, मतदार नक्कीच उभं राहील आणि त्यांना मतदान करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.